नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? आज आपण करतोय Dhaba style अख्खा मसूर, सेम टू सेम तसाच बरं का, कमीत कमी साहित्यामध्ये कमीत कमी मसाल्यांमध्ये. त्यासाठी मी अख्खा मसूर घेतलाय. 4 ते 5 तास याला आपण भिजत ठेवलं होतं. पहा, मी कांदे घेतले 4, टोमॅटो, आलं लसूण आणि कोथिंबीर. इतक्याच साहित्यामध्ये आपल्याला भाजी बनवायची. कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर आपण यामध्ये कांदे टाकणार आहोत. मी साधारण 4 मोठे कांदे घेतलेत आणि 2 हिरव्या मिरच्या आहेत टाकून घ्यायच्यात आपल्याला. छान परतून घ्यायचं आहे याला. मी यामध्ये आता 2 ते 3 तमालपत्रसुद्धा टाकणार आहे. पहा, हलकासा कांद्याचा कलर बदललाय. आता छान पुन्हा परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण यामध्ये खायचा सोडा टाकणार आहोत. याने कांदा पटकन ट्रान्सपरंट होतो, एकजीव होतो आणि आपल्या भाजीला एक विशिष्ट प्रकारची चव निर्माण होते. यासाठी आपण खायचा सोडा टाकतोय. जसा आपण खायचा सोडा टाकू तसा कांद्याचा कलर पिवळसर व्हायला सुरुवात होते आणि कांदा हळूहळू एकजीव होतो. पहा अशा पद्धतीने, आणि याला तेलसुद्धा सुटायला सुरुवात होते. आता आपण यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकणार आहोत. पुन्हा छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. किती छान एकजीव झालंय पहा. मी आता यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतला होता, तो टाकून घेते. याला पुन्हा परतायचे. यामध्ये मी थोडंसं चिमटभर मीठसुद्धा टाकते, जेणेकरून टोमॅटोसुद्धा पटकन मेल्ट होईल, म्हणजे एकजीव होईल यासाठी. पहा किती छान एकजीव झालंय सगळं. आता आपण मसाले टाकतोय. यामध्ये धने पावडर टाकली आहे, हळद टाकून घ्यायची आहे, लाल तिखट टाकलंय आणि थोडासा गरम मसाला. याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचंय. फक्त इतक्याच साहित्यामध्ये आपला अख्खा मसूर तयार होतोय बरं का. मस्त कोथिंबीर टाकून घ्यायची. याला छान तेल सुटलंय पहा, किती छान कलर दिसतोय की नाही मसाल्यांचा. आता हा अख्खा मसूर यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. जितकं पाणी हवंय तितकं पाणी टाकून घ्यायचंय. साधारण घरामध्ये किती माणसं आहेत त्या हिशोबाने चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. पाणी थोडंसं सुरुवातीला जास्तीचं टाकावं लागेल, कारण आपला अख्खा मसूर शिजायला थोडासा वेळ लागेल. साधारण 15 ते 20 मिनिटांसाठी आपल्याला हे मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे बरं का.
आता मी यावरती ताट झाकून ठेवून आपल्याला वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. कमीत कमी 3 ते 4 वेळा मी अधूनमधून चेक करत होते की आपला अख्खा मसूर शिजलाय का. पहा, हळूहळू या अख्ख्या मसूरला तेल सुटायला सुद्धा सुरुवात होते, म्हणजे तरी वरती यायला सुरुवात होते. आता आपला अख्खा मसूर बऱ्यापैकी शिजलाय. यावरती मी तडका देणार आहे. त्यासाठी मी तेल गरम करून त्यामध्ये जिरे आणि थोडंसं हिंग घेतलं होतं, तितकंच आपल्याला टाकायचं आहे. मस्तपैकी हा तडका यावरती टाकून घ्यायचा आहे. आपला अख्खा मसूर आता तयार झालेला आहे. तुम्ही चपाती, भाकरी किंवा रोटी, राईस कशाबरोबर सुद्धा हा अख्खा मसूर खाऊ शकता. सेम Dhaba style झालाय. तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करा, तुम्ही पुन्हा पुन्हा करून खाणार याची मी गॅरंटी देते. पहा अशा पद्धतीने. तर हा अख्खा मसूर स्पेशल तुमच्यासाठी कसा झाला नक्कीच सांगा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. Bye bye.